हो, रोहिणी नक्षत्रावरती वार होता बुधवार. देव कोणत्या दिवशी जन्माला आले? बुधवारी. वार होता बुधवार, रोहिणी नक्षत्र होतं, वर्षा ऋतू होता आणि त्या ठिकाणी श्रावण शुद्ध अष्टमीला भगवान परमात्मा त्या ठिकाणी देवकी मातेच्या उदरामधून भगवान परमात्म्याने अवतार घेतला. बोला गोपाल कृष्ण भगवान की, बाके बिहारी लाल की. आणि त्यावेळेस भगवान परमात्मा रात्री बारा वाजेला देवकी मातेच्या उदरामधून प्रकट झाले. आठ वर्षाची मूर्ती त्या ठिकाणी प्रकट झाली बरं का, लक्षपूर्वक ऐका. आठ वर्षाची मूर्ती प्रकट झाली, पण देवकी मातेने सांगितलं, हे देवा, आठ वर्षाचा कोणाला खरं पटेल का? आठ वर्षाचा कोणी पोरे होतस का? हा, अरे मला मातृसुखाचा आनंद घ्यायचा आहे. पण देवानं सांगितलं, आई मला मोठं व्हायलाही वेळ लागत नाही आणि लहान व्हायला सुद्धा वेळ लागत नाही. मातृसुखाचा मला आनंद घ्यायचा आहे, तुला दूध पाजण्याची इच्छा आहे. देवानं त्या ठिकाणी बालकाचं रूप धारण केलं आणि सांगितलं, हे बघा मला इथे ठेवू नका, मला इथं जर ठेवलं तर मला पाटा पाटा की म्हणे, बरोबर आहे
नंदाच्या घराला मजनेही गोकुळाला,
जय हो.
मजनेही गोकुळाला, मजनेही गोकुळाला.
हो, इथं मला ठेवू नका, मला कुठे घेऊन जा? नंदाच्या घराला, मज नेई गोकुळाला, माया उपजली तेथे, मद ठेवी ते आणि येथे. ओ मला तिथे ठेवा, पण माईला येथे आणा. पण त्यावेळेस वसुदेवानं सांगितलं, गोकुळामध्ये जर तुम्हाला न्यायचंय, पण आमच्या हातापायामध्ये बंधनं आहेत ना, आमच्या हातापायामध्ये बेड्या आहेत. देव म्हणे फक्त तुम्ही मला डोक्यावर घ्या, जो मला डोक्यावर घेतो त्याचे सगळे बंधन तुटतात.
चले ना कमळापती पायी गंधले गळते, पायी बंधने गळते, पायी बंधने गळते.
हो, देवानं सांगितलं तुम्ही फक्त मला डोक्यावर घ्या, जो व्यक्ती मला डोक्यावर घेतो त्याचे सगळे बंधन तुटतात महाराज. म्हणून देवाला डोक्यावर, याला त्याला डोक्यावर घेण्यापेक्षा माणसानं देवाला डोक्यावरती घ्यावं. सगळ्या बंधनातून माणूस हा जीव मुक्त होत असतो. वसुदेवानं त्या ठिकाणी एका पारड्यामध्ये भगवान परमात्म्याला घेतलं आणि त्या ठिकाणी निघाले महाराज. यमुना माता दुथडी भरून वाहत होती. वसुदेवाने विचार केला, एवढं भयानक पाणी आहे, हो पूर चलला अचाट, यमुना मातेला एवढा मोठा पूर आहे, पहिल तिने कसं जायचं? पण विचार नाही केला महाराज. लेकरा करता बाप काय करत असतो याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे वसुदेव आहेत बरं का. हो, अंतःकरणामध्ये बापासारखं प्रेम या जगामध्ये कोणी करू शकत नाही महाराज लेकरावर. आई आणि वडील हे दोघं अशी व्यक्ती आहेत महाराज, देवानंतर जर अंतःकरणापासून निस्वार्थ अंतःकरणाने जर प्रेम करणार असतील तर ते फक्त आई आणि वडील आहेत. म्हणून त्यांचा सांभाळ जीवाने केला पाहिजे. वसुदेवजींनी विचार केला, लेकराकरता प्राण गेला तरी काही हरकत नाही. डायरेक्ट त्या ठिकाणी नदीमध्ये प्रवेश केला, यमुना मातेमध्ये प्रवेश केला. पाणी गुडघ्यापर्यंत आलं, कमरेपर्यंत आलं, छातीपर्यंत आलं, दाढीपर्यंत पाणी आलं. देवाला टेन्शन आलं, कॅपॅसिटी फक्त इथपर्यंत. हो, जर कधी आता मी जास्त वसुदेवजींची, माझ्या बापाची जर जास्तच परीक्षा घेतली तर त्या ठिकाणी हिंमत सुटेल त्यांची. आणि यमुना मातेची तळमळ चालली होती, देवा ही सुवर्ण संधी मी गमावू शकत नाही, हो माझ्या दर्शन, तुझ्या दर्शनाचा योग माझ्या जीवनामध्ये मला प्राप्त होणार आहे. म्हणून देवानं काय केलं, हो उजवा पाय काढला आणि त्या ठिकाणी महाराज यमुना मातेला दर्शन दिलं, स्पर्श केला आणि यमुना मातेने दर्शन घेतलं आणि डायरेक्ट यमुना माता दुभांगली महाराज. हो दुभांगली, रस्ता दिला महाराज. गोकुळामध्ये वसुदेवजी पोहोचले. त्या ठिकाणी नंद बाबाच्या वाड्यावरती गेले, यशोदा मातेच्या कक्षामध्ये गेले, त्या ठिकाणी देवाला ठेवलं आणि इकडे रोहिणीच्या गतून त्या ठिकाणी योग मायाला घेतलं आणि पुन्हा यश वसुदेवजी त्या ठिकाणी कारागृहामध्ये आले. जशीच्या तशी बंधन वापस लुप्त झाले. जे काही द्वारपाल झोपलेले होते त्यांना जाग आली. त्यांना विचार केला, देवकीनं एका मुलीला जन्म दिला आहे, एका कन्येला जन्म दिला आहे, असं होणं शक्य नाही, कारण की आकाशवाणी काही खोटी ठरू शकत नाही. काय करावं? ती बातमी लगेच त्या ठिकाणी कंसापर्यंत गेली. महाराज, देवकी तर त्या ठिकाणी एका मुलीला जन्म दिलेला आहे. कंसाने विचार केला, देवानं काही राजकारण तर केलं नाही म्हणले. हो तसा कंस त्या ठिकाणी आला. ज्यावेळेस कंसानं पाहिलं देवकीने एका मुलीला जन्म दिलाय, मुलगा असो किंवा मुलगी असो, आठव्या अपत्यापासून मला भीती होती, हिला सुद्धा त्या ठिकाणी ठेवणार नाही. गरगर फिरवलं, हातातून माया निसटली आणि चतुर्भुज रूप धारण केलं. चतुर्भुज रूप धारण केलं आणि सांगितलं, ए कंसा, मला काय मारतो, तुला मारणारा गोकुळामध्ये वाढतोय म्हणले. हो तुझं लागी वधी उपजला मद आधी, हो तुला मारणारा गोकुळामध्ये वाढतोय. आणि ज्या वेळेस असं सांगितलं, कंसाला टेन्शन आलं बरं का. कंस त्या ठिकाणी भयानक त्या ठिकाणी घाबरला. कृष्ण गोकुळी जन्मला, दुष्टा चळकाप सुटला.
सुटला.
कंस त्या ठिकाणी घाबरला आणि कंसाने मिटिंग भरवली. कंसाने मिटिंग भरवली, माझा शत्रू गोकुळामध्ये वाढतोय, माझा शत्रू गोकुळामध्ये वाढतोय, कोण मारण्यासाठी जाणार? कोणीच हा म्हणत नव्हतं. पण एका लेडीजचा नंबर लागला महाराज. ती लेडीज कोण होती? पुतना मावशी होती. पुतना मावशी आली, तिने विडा उचलला, मी जाते म्हणले. एवढ्या बालक मारण्याकरता एवढे मोठे मोठे रथी मारत योद्धा पाठवण्यापेक्षा एवढं छोटस काम आहे, मी आत्ता जाते आणि त्याचा संपवून त्याला संपवून येते. हो पण मग कंस म्हणे, ओ बहीण, तू ना आहे अकराळ विक्राळ स्वरूप दे घेसन, हो गोकुळवाला भयान विजते, अशा अवस्थेत जर तू गेली तर असं चालणार नाही. पण मग त्या ठिकाणी पुतण्याने सांगितलं, ए बाबा, असं शरीर घेऊन थोडी जाणार आहे, एवढं अकराळ विक्राळ शरीर घेऊन मी जाणार नाहीये. आता भरपूर त्या ठिकाणी सौंदर्य प्रसाधने निघाली आहेत, बरोबर आहे की नाही? भरपूर मोठे मोठे ब्युटी पार्लर आहेत, मी ब्युटी पार्लर मध्ये जाईल आणि सुंदर असा मेकअप करेल म्हणले. अशा अवस्थेत जाणार नाही, मी मेकअप करेल म्हणले. आता मेकअप मध्ये एवढी पॉवर राहते म्हणे, कंसाला पुतना सांगत होते बरं का, मेकअप मध्ये एवढी पॉवर आहे की वो बुडिया को भी गुडिया बना देती है, बरोबर आहे का नाही? हा, सौंदर्य सौंदर्य क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी महाराज एवढे प्रसाधन आहेत महाराज. काही काहींचं महिला मंडळाचं बरं का, इथल्याने तिकडं सांगतो बरं का, काही काही महिला मंडळाचं मेकअपचं सामान एवढं राहतं, एवढं मेकअपचं सामान राहतं, एक पिकअप भरते, बरोबर आहे काय? हो, पण माणसा पुतना मावशी त्या ठिकाणी सांगते, ए बाबा भरपूर त्या ठिकाणी गोष्टी निघालेल्या आहेत, ब्युटी पार्लर जाईल, सुंदर असा मेकअप करेल. मग तिने मेकअप धारण केला महाराज. हो, पुतळ्या डोरला साकळ्या पैंजण कमरेला कंबर पटा, पुतळ्या डोरला साकळ्या पैंजण कमरेला कंबर पटा, नाकात नथ घालून सगळा ताट माट करुणी, सगळा ताट माट करुणी नेसाली गा नेसाली गा शालू पैठणीचा, मी नेसाली गा शालू पैठणीचा, मी नेसाली गा शालू पैठणीचा. पुतळ्या डोरला साकळ्या पैंजण कमरेला कंबरपटा, नाकात नथ घालूनी सगळा थाट माट करुनी नेसाली गा नेसली गा शालू पैठणीचा. सुंदर मेकअप करायला पुतना मावशी गेली आणि इकडे गोकुळामध्ये ज्यावेळेस माहिती पडलं महाराज की यशोदा मातेने एका बालकाला जन्म दिला महाराज. हो, काय आनंद महाराज गोकुळवासियांमध्ये. नंद बाबा हे त्या ठिकाणी मुखिया होते गोकुळाचे बरं का. ज्यावेळेस माहिती पडालं की नंद बाबाजींना मुलगा झाला, लाला भयो, त्यावेळेस गवळण धावत धावत नंद बाबांकडे आले. ए नंद बाबा, लाला भयो, तुला मुलगा झाला. आणि नंद बाबांचा आनंद गगनात मावेना महाराज. संपूर्ण गोकुळामध्ये त्या ठिकाणी सडा आयोजन करण्यात आलं. सुंदर असं त्या ठिकाणी एवढं भव्य दिव्य गोकुळ सजवण्यात आलं, कारण की गोकुळवासियांचा आनंद गगनात मावेना. गोकुळवासियांना एवढा आनंद झाला होता की भगवान परमात्मा त्या ठिकाणी गोकुळामध्ये साक्षात अवताराला आलेला आहे. काय महाराज, त्यांच्या आनंदाला कुठल्याच प्रकारचा अंतपार नव्हता महाराज. हो, जसा देवाचा जन्म झाला, जसा देव गोकुळामध्ये आला, गोकुळवासियांचं नशीब बदललं महाराज. सगळेजण आनंदाने नाचू लागले. कसे नाचू लागले? हो, गवळण म्हणती गवळण म्हणती, गवळण म्हणती गवळण म्हणती गवळण म्हणती गवळणीला, आ पुत्र झाला यशोदेला. हो, क्या बात. गवळण म्हणते गवळणीला, पुत्र झाला यशोदेला. सगळ्यांचा त्या ठिकाणी आनंदामध्ये त्या ठिकाणी भगवान परमात्म्याचा उत्सव त्यांनी साजरी केला. दोन मिनिटं सगळ्यांनी जागेवरती उभं राहायचंय आणि देवाचा आनंद आपणही त्या ठिकाणी व्यक्त करायचा आहे, कारण की आपलं जे बोधगाव आहे हे गोकुळापेक्षा कमी नाहीये.
भयो जय कन्हैया लाल।
प्रत्येकानं पावडे खेळायचे. क्या बात है, देव वा वा. किती सांगू मी सांगू कोणाला, किती सांगू मी सांगू कोणाला, आज आज के आनंद की गोपाल कृष्ण भगवान की जय, बिहारी लाल की जय, नाथ महाराज की.
जय।
क्या बात आहे. बसा. मनपूर्वक धन्यवाद. सगळ्यांकरता एकदा जोरदार टाळी वाजवा महाराज. वा वा. भगवान परमात्म्याचा आनंद. पुतना मावशी देवाला तुला वैकत नाही. ओ बहीण म्हणे, जेव्हा दुष्काळ पडला तोय आम्ही हिटात आपण सुरत जायला होतो, बरोबर आहे का नाही? हो, आणि संपर्क तुटला, पण मला जसं माहिती पडलं की तुला मुलगा झाला, मला खूप आनंद झाला आणि त्याला भेटण्याकरता आली. हो, यशोदा माता म्हणे, पण तरी माझ्या लक्ष देत नाही. मी आत्ता त्या ठिकाणी कृष्णाला झोपवलंय आंघोळ करून.